Pachora तालुक्यातील वरखेडी येथील धनराज सुभाष सुतार वय पस्तीस हा आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता राहत्या घराच्या तिसऱ्या मजल्यावर काम करीत असताना अचानक पाय घसरून खाली पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटना घडताच धनराज यास Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. मयत धनराज सुभाष सुतार यांचे पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, दोन भाऊ असा परिवार असून धनराज हा घरातील कर्ता पुरुष होता. सुतार काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवित होता. या घटनेने वरखेडी व पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. सायंकाळी सहा वाजता त्यांच्यावर गावातीलच सायंकाळी सहा वाजता गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.